जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मला तू किती आवडते हे मी तुला शब्दात सांगू शकत नाही. मला माहिती आहे की मी गरीब, दुसरं कोणीच करणार नाही.
अष्टगंध सप्तशृंग तिला पाहुणी झालो दंग, ती गोरी साधी भोळी आणि काळा माझा रंग. छोट्याशा या काळजात कसा हात रंग, मणीच ऐकू येतो आता Premacha abhang. मन रंगलं हे झिंगलं चाहूल ही प्रेमाची न कळत जुळली ही तार तुझ्या या मनाशी.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. मित्रांनो, आजचा video Instagram trending song video editing केलेला आहे. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बीट बुकमार्क प्रिसेट आणि एक शिकेपट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमॅप प्रिसेटला या. बिटमॅप प्रिसेटला आल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे तुम्हाला काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मित्र, तुम्हाला सॉन्ग इथं प्लस मी ऑलरेडी मित्रांनो मी जस्ट सेट करून दिलेला आहे, त्याला विथ इफेक्ट देखील ॲड करून दिलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. तर आता काय करायचं आहे, ते जस्ट हाईड आहे ते अनहाईड करा. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मित्रांनो, सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता काहीच अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. बघू शकता मी तसं तुम्हाला ओव्हरली इफेक्ट वर ॲड करून दिलेला आहे, तो नको असेल तर इथनं डिलीट करू शकता. बघू शकता इथनं ओव्हरली व्हिडिओ सगळ्यात वरती आहे. बघू शकता लाईट इफेक्ट आहे तो. आणि जो मित्रांनो तो फोनच्या मोबाईलमध्ये जो PNG म्हणजे जो फोटो ॲड केलेला आहे तो देखील फोटो तुम्ही तिथनं चेंज करू शकता. तर चेंज कसं करायचं सांगतो. जस्ट तो फोटो तिथनं तुम्ही डिलीट करा. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जावा. तुम्हाला कोणता फोटो यूज करायचा आहे बघू शकता. तुम्हाला कोणता म्हणजे तुम्हाला त्या बघू शकता त्या म्हणजे मोबाईलच्या फ्रेममध्ये कोणता फोटो घालायचा आहे तो सिलेक्ट करा. मी अजून एकदा तोच फोटो सिलेक्ट करतो. जस्ट फोटोला 10.16पर्यंत वाढवायचा आहे. याला लॉंग प्रेस करून सिम्पली मित्रांनो काय करायचं आहे, जे ती मोबाईलची PNG आहे त्याला त्याच्या सिम्पली बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बघू शकता मोबाईल PNGच्या बॅकग्राऊंडला. इथनं तुम्ही मित्रांनो काय करा व्यवस्थितरित्या मित्रांनो तुमच्या हिशोबाने इथनं पहिलं रोटेट करा जरा फोटोला. बघू शकता इथनं जरा नकळत रोटेट करा 10च्या आसपास बघू शकता. आणि बरोबर इथं ह्याची रिसाईजमध्ये जाऊन थोडं एक बघू शकता पहिल्या फोटोला जरा वरती घ्या जरा, आणि तुमच्या हिशोबाने पहिला सेट करा. इथनं ओव्हरली व्हिडिओ जरा बंद करा. बघू शकता इथनं सेट केल्यानंतर सिम्पली लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. बघू शकता ओव्हरली व्हिडिओ पहिला बंद करा इथनं, म्हणजे तरच तुम्हाला इथनं सर्व काही व्यवस्थितरित्या म्हणजे बघू शकता फोटो तुम्ही व्यवस्थितरित्या ॲड करू शकता. बघू शकता ॲड केल्याच्यानंतर काय करायचं आहे, बघू शकता नंतर ओव्हरली व्हिडिओ चालू करा आणि नंतर फोटोला सिम्पली काय अशा प्रकारे मोबाईलमध्ये मित्रांनो ॲड करायचं आहे. बघू शकता तर ॲड केल्यानंतर तुम्ही हाच फोटो देखील वापरू शकता. मी आता चेंज कसं करायचं सांगितलेलं आहे. जस्ट 10.16पासून एक बीटला एक एक इमेज ॲड करत जायचं आहे. बघू शकता मी एक एक बीटला एक एक इमेज ॲड करू शकतो. इथं तुम्ही स्वतः देखील फोटो यूज करू शकता. जस्ट मित्रांनो मी इथं मित्रांनो तुम्ही स्वतः देखील फोटो यूज करू शकता. तर एक एक बीटला इमेज मी ॲड करत जातो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मी एक एक बीटला इमेज ॲड करून घेतो. मित्रांनो मी इमेज काही सर्व काही ॲड करून दाखवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघू शकता इमेज एक एक बीटला ॲड करून घ्यायचे आहेत लास्टपर्यंत. तर मित्रांनो काय करायचं, मी ॲड केलेले प्रिसेट दाखवतो तुम्हाला, म्हणजे फोटो सर्व काही ॲड केलेली प्रिसेट आहे. बघू शकता मी ॲड केलेली प्रिसेट आहे, फोटो सर्व म्हणजे एका बीटला एक एक फोटो ॲड केलेला आहे. तर सिम्पली आता व्हिडिओवरती इफेक्ट पेस्ट करण्यास सिम्पली करायचं आहे मित्रांनो. व्हिडिओला इफेक्ट पेस्ट करायसाठी सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला 1 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता जस्ट काय करायचं आहे, 10.16च्या पुढे PNG आहे डबल बीटला, म्हणजे पुढं पण मी डबल बीट आणि म्हणजे स्टार्टिंगला डबल बीट आणि एंडिंगला डबल बीट, त्याच्यामधल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. म्हणजे बघू शकता जो म्हणजे आपल्या इथं बघू शकता काय करायचं आहे, जे आपल्या इथं बघू शकता ही मी PNG स्टार्टिंगचं ॲड करून दिलेलं आहे. जो जिथनं आपले फोटो म्हणजे चालू होतात, म्हणजे कुठनं 10.16पासून 10.16च्या पुढं एकाच इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता 3 नंबरचा इफेक्ट डायरेक्ट इथनं कॉपी करा. डायरेक्ट 2 सोडून 3 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला आल्यानंतर आता काय करा, व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल. तर बघू शकता आता काय करायचं आहे. आता मित्रांनो इथं झालेलं आहे. इथनं पुढे मित्रांनो बघू शकता कुठनं तुम्हाला सांगतो 12.29पासनं जेवढ्या काही मित्रांनो व्हिडिओमध्ये डबल बीट असतील त्या सर्व डबल बीटला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला समजेल. मी प्रत्येक इमेजला इफेक्ट पेस्ट करून दाखवणार आहे. बघू शकता मी एक एक इमेजला इफेक्ट पेस्ट करून दाखवत आहे.
बघू शकता अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त डबल बीटमध्ये जो इमेज आहे म्हणजे डबल बीटच्या पुढल्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मी एक एक करून इमेज इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहे. सिम्पली आता बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला बिटमॅप प्रिसेटला आल्यानंतर जेवढे काही व्हिडिओमध्ये मित्रांनो इमेज राहिलेले आहेत बघू शकता, जेवढे काही व्हिडिओमध्ये इमेज राहिलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व म्हणजे व्हिडिओमध्ये जेवढे काही आता इफेक्ट पेस्ट करायचे इमेज राहिलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व उरलेल्या इमेजला इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता मी सर्व तुम्हाला मित्रांनो एक एक इफेक्ट पेस्ट करून दाखवत आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुम्हाला व्हिडिओ पुढला देखील समजेल. पुढं काही चेंजेस करायचे आहेत. बघू शकता मित्रांनो मी सर्व काही इफेक्ट पेस्ट करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी एक एक PNGला हा इफेक्ट म्हणजे फोटोला इफेक्ट पेस्ट करून दाखवत आहे एक एकरित्या. बघू शकता व्हिडिओमध्ये इमेज देखील भरपूर आहेत मित्रांनो. बघू शकता झालेला आहे मित्रांनो, एक देखील इमेज सोडू नका इफेक्ट पेस्ट करायचा. बघू शकता नंतर बघू शकता व्हिडिओ जरा तुमचा मग बघू शकता मित्रांनो एक देखील इमेज सोडायचं नाही. बघू शकता तर व्हिडिओ तुमचा खराब होईल, नाहीतर एक देखील मित्रांनो इमेज सोडायचा नाही इफेक्ट पेस्ट करायला. नंतर नंतर चेंज करायला लागते सर्व काही. बघू शकता मी सर्व काही इथं एक दिवस चेक करून घेतो. बघू शकता चेक केल्याच्यानंतर सिम्पली स्टार्टिंगलाच प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक इथं शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. याला थ्रेडवरती क्लिक करून straight to fill composition area करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल, स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. जस्ट कलर अँड फिलमध्ये जाऊन 1 नंबरला ऑप्शन दिसेल ना त्याच्यावर क्लिक करून इथे एक मित्रांनो आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. बघू शकता इथे बॉर्डर क्रिएट केल्यानंतर सिम्पली काय करायचं आहे, व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर्स ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट क्वालिटी मित्रांनो हाय करा व्हिडिओची क्वालिटी. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.